नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचे भाजप आणि एकनाथ शिंदेंना शह देण्यासाठी चाळीस शिलेदार अखेर तयार झाले आहेत. चाळीस शिलेदार मैदानात उतरून उद्धव ठाकरेंची ताकद वाढणार असून एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला पुन्हा एकदा धक्क्यावर धक्के देण्याची तयारी करत असल्याचं बोललं जात आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू होणार आहेत. याच निवडणुकीची सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. शिवसेना गटाने स्टार प्रचारकाची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. मागील काही दिवसापासून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची तब्येत खराब आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये राऊतांच्या नावाचा समावेश आहे. ठाकरे गटाने चाळीस स्टार प्रचारकांची नावे जाहीर केली आहे. ही यादी राज्य निवडणूक आयोगाला सादर केली आहेत. स्टार प्रचारकांमध्ये सुषमा अंधारे, किरण माने आणि शरद कोळी यांच्या देखील नावाचा समावेश आहे. स्टार प्रचारकांची यादी संख्या निवडणूक आयोगाने वाढवली आहे. याआधी प्रचारक प्रमुखाच्या संख्येची मर्यादा आता राज्य निवडणूक आयोगाने वीसवरून चाळीस केली आहे. स्टार प्रचारकांची संख्या वाढण्याची मागणी राज्यातील सगळ्याच राजकीय पक्षांनी केली होती. दरम्यान आता निवडणूक आयोगाने संख्या वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आपले चाळीस शिलेदार पुन्हा एकदा मैदानात उतरवले आहे. तर आपण त्यांची यादीच या ठिकाणी बघूया. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुभाष देसाई, संजय राऊत, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अरविंद सावंत, भास्कर जाधव, अनिल देसाई, विनायक राऊत, अनिल परब, राजन विचारे, सुनील प्रभू, आदेश बांदेकर, वरुण सरदेसाई, अंबादास दानवे, रवींद्र मिर्लेकर, विशाखा राऊत, नितीन बानगुडे पाटील, राजकुमार बाफना, प्रियंका चतुर्वेदी, सचिन अहिर, मनोज जामसुतकर, सुषमा अंधारे, संजय बंडू जाधव, किशोरी पेडणेकर, ज्योती ठाकरे, शीतल सेठ देव देवरुखर, जान्हवी सावंत, शरद कोळी, ओमराजे निंबाळकर, सुनील शिंदे, वैभव नाईक, नितीन देशमुख, आनंद दुबे, किरण माने, अशोक तिवारी, प्रियंका जोशी, सचिन साठे, लक्ष्मण वाडले अशा प्रकारचे चाळीस उद्धव ठाकरेंचे शिलेदार आता निवडणुकीला सामोरे जाणार असून एकनाथ शिंदे आणि उद एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला हे चांगली कटी टक्कर देणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे आणि पुन्हा एकदा निवडणुकीत विजय होणार हे निश्चित मानलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.